आणि आता या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येत आहे. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या युवा संमेलनाच्या कार्यक्रमाकरता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष Amit Shah यांची उपस्थिती असणार आहे. तर या कार्यक्रमाला सरसंघचालक मोहन भागवतांसोबत चर्चेची खलबतं या ठिकाणी शिजणार असल्याचं बोललं जात आहे. तर एकूणच निवडणुकीच्या अनुषंगानं आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या युवा संमेलनाच्या कार्यक्रमाकरता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष Amit Shah यांची उपस्थिती आणि सोबतच सरसंघचालक मोहन भागवतांसोबत त्यांची चर्चा होणार आहे. आपण पाहताय सकाळी नऊच्या बातम्या आणि आता पिंपरीमधून एक धक्कादायक बातमी येत आहे. अचानक लागलेल्या आगीत पाच ते सहा दुचाकी जळून खाक झाल्यात. तर अज्ञात टोळक्यांनी या दुचाकी जाळल्याचा आरोप इथल्या स्थानिकांनी केलाय. तर शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचाही अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. पिंपरीच्या मिलिंद नगरमध्ये ही घटना घडली आहे, ज्यामध्ये पाच ते सहा दुचाकी जळून खाक झालेल्या आहेत. तर स्थानिकांच्या म्हणण्यानुसार अज्ञात टोळक्यानं या दुचाकी जाळल्याचा आरोप होतोय. तर पोलिसांच्या म्हणण्यानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली, ज्यामध्ये पाच ते सहा दुचाकी जळून खाक झाल्यात. तर पिंपरीच्या मिलिंद नगरमध्ये ही घटना घडली आहे, ज्यामध्ये पाच ते सहा दुचाकींचं मोठं नुकसान झालंय.